म्हातारे,
बोला देवा.
तुमचे कपडे मिळण्यासाठी किती माझी विनवणी करीत आहात, पण जन्मताच तुम्हाला कपडे दिले आणि कपडे दे दे असं म्हणता तुम्ही का म्हणून?
नाही का तर कपडे जन्मताच म्हणजे तसं गाडव बोलायला लागलाय.
हो, जन्मताच तुमच्या अंगावरती मी कपडा घातलाय, मग कपडे दे दे म्हणण्याचं काय हे?
मग मला कसा दिसेना माझ्या अंगावर कपडा जन्मजात घातलेला?
बरोबर आहे म्हातारे.
हा
कपडा कोणता तुझ्या अंगावर असेल?
कोणचा?
या अंगाला काय आहे तुझ्या?
चमडा आहे.
तोच कपडा मी दिला. त्या चमड्याच्या आतमध्ये काय आहे?
चमड्याच्यात काय आता काय मासाचा चिखलच आहे, दुसरा रक्त आहे, हाड आहे.
हाडं आहेत, मासा आहेत, इंद्रिय आहेत.
हा हा
म्हातारे, मग मला तू सांग, माणसाच्या अंगावरती जन्मल्यानंतर किती कपडा असतो?
साडेतीन हात.
जन्मल्यानंतर.
जन्मल्यानंतर कपडा असतो होय.
हा,
आईच्या पोटात कपडा दुकान असते होय.
बरोबर.
हा हा
मग म्हातारे, ज्या वेळेस आईच्या उदरातून माणूस बाहेर येत असतो त्यावेळेस त्याच्या अंगावरती कपडा नसतो.
हा नसतो.
किती दिवसाने येत असतो?
किती दिवसानं?
पाच दिवसाने येत असतो.
बर बर बर.
पाच दिवसाने काय येत असतो?
हा
जे रावणाची बहीण,
हम्म
रावणाची बहीण जी सटवी असते ना, ती सटवी संपूर्ण विश्वातल्या माणसाचं नशीब लिहिण्याचं काम करत असते.
होय. हा म्हणजे नशिबात कोणाच्या काय आहे म्हणतो आपण तसं.
तसं लिहिण्याचं काम ती करत असते.
हा
आणि करीत असताना त्याच्या माणसा, त्या पुरुषाच्या किंवा स्त्रीच्या अंगावरती जन्मताच कपडा कपडा जर असला कपडा जर असला तर त्या ठिकाणी ती लिहायला जात नाही.
हा कपडा आहे तोपर्यंत म्हणजे नाही तोपर्यंत.
नाही तोपर्यंत कपडा लिहायला जाते आणि कपडा अंगावर असल्यानंतर ती परत लिहित नाही.
हा
त्यासाठी पाचवी पर्यंत माणसाच्या अंगावरती कपडा कोण घालत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
पाचवीला कपडा येत असतो आणि तिथून माणूस कपडे घालायला सुरुवात करत असतो.
हा
कपडे घालतो ज्यावेळेस माणसाचा अंत होतो, म्हणजे माणूस मृत्युमुखी पडतो, त्यावेळेस अंगावरती किती कपडा असतो?
हा साडेतीन हात.
साडेतीन हात असतो.
हा
मग पुरुषाला करगोटा देखील ठेवत नाही, बरोबर?
तोडून घेते, तोडून घेते. होय.
स्त्रीचं काय तोडतात?
आणि आता काय तुटायसारखं आहे बरं? नो, तुटायसारखं काय आहे मला माहित आहे.
नालायक तुझ्या मी वात्रपाळ बोलतोस का तू?
अहो वात्रट पण नव्हतं त्या, काय तुटायसारखं आहे मला माहित आहे.
म्हातारे, स्त्रीला साडी नेसवली जाते आणि साडी नेसवल्यानंतर तिची गाठ सोडली जाते आणि गळ्यातलं मणिमंगळसूत्र काढलं जातं.
हा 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 शाबास शाबास, बरोबर आहे.
हे झालं. म्हातारे, मी तुम्हाला एवढं का सांगतो, इथं तुम्ही आंघोळ करता, बरं मला सांगा, तुम्ही आत्म्याची आंघोळ आंघोळ करण्याचं काय कारण आहे?
हा का? होय. हा काय करणार म्हणजे?
का आंघोळ करायची?
अरे मासा गणल्यावर आम्ही गणू गेल्या.
बरोबर आहे,
माशाचा वास आल्यावर येईल का नाही ना आंघोळ केल्यावर?
बरोबर.
हा
माणसाचा वास अंगाचा येत असतो, परंतु माणसाच्या आत्म्याची आंघोळ कधी होत असते?
येणार येणार. आत्म्याची आंघोळ वर्ण केल्यावर होत नाही का?
हा नाही, माणसाच्या आत्म्याची आंघोळ होत असते कधी?
मग कधी लोकांची भांडणं काढल्यावर
भांडणं काढल्या होती का?
<laughs> मग ते कवा होते आता आम्हाला माहित आहे.
म्हातारे, तोंडात नाम जपलं का नाही?
हा
देवाचं नाव घेतलं की आत्म्याची आंघोळ होत असते.
हा
ही वरून आंघोळ ही दिसण्यासाठी आहे, पण आतून जी आंघोळ जी आहे ती आत्मसुखाची आंघोळ जर करायची असेल तर मुखात रामनाम घ्या, मुखात देवाचं नाव घ्या, तरच आत्म्याची आंघोळ होत असते.
हा हा बघ एवढं आपल्याला कळलं असतं का? देवा आडवा आलं म्हणून कळलं आपल्याला. बरं आता तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं काय, मी या ठिकाणी तुम्हाला का अडवलं, कशासाठी अडवलं?
हा कशासाठी डॉवर का आलताच आम्ही आल्याला बघून?
हा हा काय म्हण, मी का अडवतो?
आम्ही आल्याला बघून तो का आलताच म्हणतो. हा
तुमची आज त्रिदा करायची, आज तुमची चेष्टा करायची नाही, तर तुम्हाला काहीतरी जीवनातलं गुह्य सांगायचं, यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी अडवलं आणि या ठिकाणी तुमचे मी कपडे घेऊन कळंबाच्या झाडावरती बसलो.
हा हा बरं आता घेणार का? पुन्हा आणि परत आल्यावर घे आणि तेवढी पाटणा धुवून पोच कर.
काय कपडे धुयाला मी का मी काय धोबी आहे का कपडे धुणारा?
कापड आता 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 का
धोबी आहे का तो?
पोरीची काल काढतोच म्हणल्यावर.
म्हातारे, मी कसा आहे तो सांगतो मी, ऐक.
हा कसा आहे?
निराकारापासून नारायण आणि नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी आणि भृंगीचा पुत्र मरांची, मरांचीचा पुत्र कश्यप आणि कश्यपचा पुत्र सूर्य, सूर्याचा पुत्र शनी आणि शनीचा पुत्र नहेंद्र, नहेंद्राचा पुत्र महेंद्र आणि महेंद्राचा पुत्र दिघू, दिघूचा पुत्र रघु आणि रघुचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज आणि मृगराजचा पुत्र दशरथ, दशरथचा पुत्र रामचंद्र, रामचंद्राचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू आणि बिंदूचा पुत्र प्रतारी, प्रतारीचा पुत्र शिळगोपाळ, शिळगोपाळचा पुत्र नंदगोपाळ आणि नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण. हेच माझे कुळ.
वा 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 वा, काय तुला सांगायचं, ह्यांचं स्वर ऐकलं
थांबा, काय म्हणता? ऐकू येत नाही का? ऐकू येत नाही?
बरोबर म्हणलेत, बरोबर म्हणलेत.
बर ठीक आहे, बरोबर नव ऐकू येत नाही म्हणताय ती.
देवाने एवढं सांगितलं मला खरोखरच कीर्तनाची आठवण झाली नाही का?
हा कसं
तर अरे पोते पुराण गिळून म्या सुद्धा पा पाग रामान खाल्लं म्या आणि मग नाही का तर?
काय म्हणतेस? अरे वा, म्हणजे तुला कीर्तनातले सगळं प्रसंग बोल.
हा आणि म्हणजे काय बोलणं? आता राम आणि सीता वनवासाला चालले होते. रामाचं नाव घेतल्यावर माझ्या लक्षात आलं, राम आणि सीता वनवासाला चालले होते आणि आठंग्या वनामध्ये गेले.
बर. हा.
आठंग्या वनात गेले, जंगलात गेले आणि तिथं गेल्यानंतर सीतामाईला तहान लागली. तहान लागली. आता तहान लागल्यानंतर प्रभू रामचंद्रांना तिने विनवणी केली, प्रभू रामचंद्र देवा मला तहान लागली आहे, कुठून आणा, पण पाण्याचा शोध करून पाणी घेऊन या.
बर. बर.
आता त्यांनी सगळीकडे पाणी पाहिलं.
हम्म.
मुलीनू पाणी पाहिलं, त्यांना एक विहीर दिसली
विहीर दिसली
आणि त्या विहिरीमध्ये पाणी होतं, पण उतरायला पायऱ्या नव्हत्या.
नाही.
त्यावेळी पायऱ्या नाही ते सीतामाईच्या लक्षात आल्यानंतर प्रभू रामचंद्रांना त्यांनी विनवणी केली,
हा. वा
अहो रायाता
वा.
अन सख्याता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, रायाता हिरीला इंजन बसवा, सख्याता हिरीला इंजन बसवा.
हा. तुझ्या आईशी नालायक, तुझ्या रामायणातल्या गोष्टी सांगते आज. आणि इंसान त्यावेळेला रामायणात होतं का?
तू कोणती तू कोणती सीता म्हणतोय?
रामायणात इंसान होतं का? रामायणात विहीर होती का?
आई येडा बिडा झालाय काय? ती सीता आणि ही राम नव्हे.
मग
आम्ही मसरा माग माझ्या संग तो राम आम गावातला येत होता लवाराचा.
अरे मग तू कीर्तन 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 उघडून पिलियास, शास्त्र उघडून पिलियास, तुझ्या आईचे नालायक तुझ्या म्हातारे.
हा हा कशामुळं?
ही सृष्टी निर्माण झाली ती कश्यप मुळे झाली. हा, कश्यप महान तपस्वी होता.
बर. हा
फार मोठा तपस्वी असल्यामुळं त्याचं आयुष्य फार मोठं आयुष्य होतं.
हा
आयुष्य असल्यामुळं त्यानं तेरा बायका केल्या.
तेरा तेरा बायका केल्या.
हा,
खराब बिराब खराब बिराब झाला का त्यात?
तेरा पत्न्या केल्या. काय
नो काटको बिटकोडा झाला.
कशाबद्दल म्हणतेस तू?
तेरा बायका म्हणल्यावर मग त्यांना मुलं झाली असतील की.
अगं तेरा बायका केल्या, शाबास, त्यांना मुलं झाली.
हा
तेरा बायकांना पण काय मुलं झाली?
काय झाले बरं?
दिती आणि आदिती.
हा
दिती ही देवांची आई आणि आदिती ही राक्षसांची आई.
होय. हा हा हा
मग झाडं, पानं, वेली, फुलं, सरपटणारे प्राणी ह्या सगळ्यांच्या आया वेगवेगळ्या आहेत.
बर.
आणि त्रेष्टा नावाची जी स्त्री आहे तिला झाडं निर्माण झाली.
हा त्या ज्येष्ठ नावाच्या स्त्रीनं.
हा, त्रेटा नावाची स्त्री होती, पत्नी होती, तिला झाडं निर्माण झाली.
हा
अशा प्रकारे तेरा बायकांच्या मुळं संपूर्ण सृष्टी निर्माण केली आणि त्याच्यावरती हक्क ब्रह्मदेवाने दाखवला.
हा
आणि तोच ब्रह्मदेव माझ्या नाभी कमलातून जन्माला आला. मग मी कधीच असेल.
हे येड्या लय लांबचं झाले. तुझी मुळापासून माहिती सांगा आम्हाला.
नंद गोकुळे छंद लागला, नंद गोकुळे छंद लागला मला नाद गवळणीचा ग.
मी अवतार त्याचा गे
बलराम बंधू माझा तो त्याच्या पूर्वीचा.
देवापा.
भक्तांचा मी तारक आहे.
नाही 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 नाही, खरोखरच खरं तुम्ही देवायचा.
म्हातारे म्हातारे, भक्ताला तारायचं कसं?
हा
नाही नाही अपमान जर झाला त्या भक्ताचा तर भक्ताला शिव्या कसा शिकवायच्या हे देखील मी ज्ञात आहे.
हा, नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुम्हाला ओळखलं नाही, आमच्या तोंडातनं वेडावाकडा शब्द गेला असेल, माफ करा.
असू दे. हो, तारक भक्ताच आहे मी.
होय होय होय, चुकणार चुकणार.
भक्त चुकत असतो. भक्त चुकला तर मी त्या भक्ताला कशाखाली घेत असतो?
अंगाखाली.
आणि मग काय? अंगाखाली.
अंगाखाली.
ए शाने, अगं मायेच्या छायेखाली.
हा, मायेच्या छायाखाली. कशा खाली घेत असतो म्हणल्यावर मी काय सांगायचं?
अगं मायेच्या छायेखाली मी घेत असतो.
छायाखाली होय.
म्हातारे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला तास दिला, मी तुमच्याकडून काहीतरी वधवून घेण्यासाठी आलो या.
हा होय, नाही बरोबर आहे हो.
मला तुमच्याकडून काय हवंय?
आता कवळं ऊन पडले त्यात तुम्हाला काय पाहिजे काय माहित?
कवळून पडले का वाघ बडाय जाऊ का मी? तुझ्या आईची नालायक, तुझ्या कवळून पडले वाघ बडवाय जाऊ का?
अहो तसं नव्ह, आता या उन्हात तुम्हाला काय पाहिजे मला काय करायचं आहे?
का तसं नाही.
हा
स्त्रीचं मायेचं मन जे आहे त्या मायेच्या मनातून मला भक्ती केलेली आवडली.
हा हा होय काय?
माझी भक्ती करा आणि आपला मार्ग ताबडतोब मोकळा करून घ्या.
हा, श्रीकडनं मायेच्या भक्तीनं त्यासाठी कापडे घेतली होतीस.
हो हो, कर भक्ती करा चालू.
हा आहे की मुलगी माझी?
ही तुझी मुलगी आहे.
होय,
वा, चांगलं आहे.
धाकटी मुलगी आहे, नवरा मेल्यावर झाली.
टाकते येड्या बाबळे जाऊन बस की.
नवरा मेल्या मूल होतं का?
हे?
अगं तू बी ह्याच्यापेक्षा इडी कशी आहेस?
हे?
अगं नवरा होता तेव्हा तू पोटात होती, नवरा मेला आणि तुझा जन्म झाला असं म्हणायचं आहे मला.
वा, हा हा.
तुम्हाला काय वाटलं
नाही, माझा गैरसमज झाला होता आता.
ते ह्याच काळा बाजार?
हो हो,
हे ते काय नाही, ते लग्नाच्या आधी होतं, त्याचं काय नाही आता.
आता पांढरीची माती भरली का? ए तुझ्या आईची ना आलाय तुझ्या.
दिवा राहू द्या, तिच्याकडे लक्ष देऊ नका.
हा
हा हिच्याकडे द्या.
काय अगं मी समजूत काढायला तिची, त्याला काय बी बोलत्यास?
अबे
अगं काय बी नव्ह.
हा समजा तो खवळला म्हणजे काय करशील मग?
आणि इथं बाबळी कसली आहे त्या?
तो काय करशील मग?
काय बाबळीच खायची, बाबळीच का खायची?
तुला ऐकल का तो?
कोण इडी झाली अजून? मी ह्याला ऐकते होय ग? येडच आहे कुठलं? अगं तुझी आई आहे मी, ह्याच्या बाला हरीन का मी? इडी झाली.
तुझ्या आईची नालायक, तुझ्या तुझ्या बाला ऐकले का वय म्हणतीस?
दिवा, मी भक्ती करते.
हा ठीक आहे, माझी भक्ती करा आणि आपला मार्ग ताबडतोब मोकळा करून घ्या.
हा लगेच चला.
करा सुरुवात.